यानंतरचा पुरस्कार आहे उत्तमजी केवळ पाटील यांना. त्यांची थोडक्यात ओळख करून देते. म्हणजे त्यांच्याकडे आई वडील दोघेही शिक्षक, शिक्षकी वातावरण घरामध्ये. त्यांच्या आई या जिल्ह्यातल्या पहिल्या महिला शिक्षक होत्या आणि शिक्षकी वातावरणात ते वाढले. ओघाने त्यांच्या कामाची सुरुवातही शिक्षकी पेशाने झाली आणि त्यानंतर टिळकनगर केमिकल्समध्ये त्यांनी पस्तीस वर्ष नोकरी केली. आता एखादा मराठी माणूस पस्तीस वर्ष नोकरी करतो याच्यामध्ये काही आश्चर्य नाही, पण पस्तीस वर्षानंतर त्यांनी नोकरी सोडली आणि त्यानंतर वयाच्या छप्पन्नाव्या वर्षी स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू केला. व्यवसाय म्हणण्यापेक्षा उद्योग म्हणणं जास्त श्रेयस्कर ठरेल, कारण त्यांनी अनेक व्यवसाय असतात पण जिथे प्रोडक्शन असतं, काहीतरी आपण वस्तू तयार करतो, तर त्यांनी स्वतःची वायनरी सुरू केली ओकवूड या नावाने आणि त्यांची आत्ता पंचवीस एकर द्राक्षाची शेती आहे. ती सर्व द्राक्ष तर ते या वायनरीसाठी वापरतातच, पण आजूबाजूच्या भागातल्या इतरही अनेक शेतकऱ्यांकडून ती द्राक्ष घेतली जातात. आणि जसं मघाशी देखील उल्लेख झाला की फक्त भारतात नाही तर भारताच्या बाहेर युरोपमध्ये देखील अनेक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात ह्याची निर्यात केली जाते आणि हा देखील एक खूप महत्त्वाचा असा भाग आहे. त्यांचे चिरंजीव देखील इथे उपलब्ध उपस्थित आहेत आणि त्यांची फ्रान्समध्ये त्यांनी ही वायनरी सुरू केलेली आहे. तर एक त्यांची ब्रांच हिंदुस्थानात आहे, एक फ्रान्समध्ये आहे. तर असे हे श्री उत्तमजी केवळ पाटील यांचा सन्मान करण्याची, यांना पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांना करते आणि त्यांचे चिरंजीव सचिनजी यांनाही मी विनंती करते की त्यांनीही या सोहळ्यामध्ये सामील व्हावं. त्यांचं कुटुंबच इथे उपस्थित आहे आणि अतिशय आनंदाचा असा हा क्षण संपूर्ण कुटुंबासाठी. उत्तमजी केवळ पाटील.
प्रथमच सांगतो की मी का फार मोठा वक्ता नाही आहे. जिथे डॉक्टर साहेबांनी सर्वांचं ब्लड प्रेशर डाऊन करून टाकलं. ज्यांना हाय असेल त्यांचंही डाऊन झालं, ज्यांचं लो असेल त्यांचं नॉर्मल झालं. खरोखरच ते रत्नपारखी आहेत. आणि डॉक्टर एवढं बोलतात, आमच्याकडे सुद्धा भरपूर डॉक्टर आहेत, पण एवढे डॉक्टर इतकंही सुंदर बोलतात की हे मी पहिल्यांदाच ऐकलं आहे. उपस्थित प्रमुख पाहुणे व प्रेक्षक, माझे मित्र सुहासजी, राजहंस प्रतिष्ठानकडनं मला हा आज पुरस्कार मिळतोय. खरं तर सांगायचं म्हणजे ही एक मोठी लोकसेवा ते करतायत हे सर्वांना आपल्याला कल्पना आहेच. लोकसेवा करत असताना त्यांना जो आजार घडला आणि त्या आजारामध्ये त्यांनी दोन तीन वर्षापासून त्याला ते फाईट करतायत. पण त्यांनी मागाशी सांगितलं की मला काही त्रास होत नाही आहे, कमी त्रास होतो. तुम्हाला गरजच नाही केमोची, एवढी मोठी तुम्ही सेवा करताय, काय गरज आहे तुम्हाला केमो घ्यायची गरज नाही. ते माझे चांगले मित्र आहेत, बऱ्याच वर्षापासून त्यांचे माझे संबंध आहेत, कारण आम्ही एकाच कंपनीमध्ये काम करतो आणि ते अतिशय उत्तम तबलावादक आहेत. आमचे चेअरमन अरुण डहाणूकर हे त्यांना घरी बोलवायचे तबला वाजवायला, हे एक त्याच्यावरून कळतं सर्वांना. आणि खरं तर मी माझे स्वतःचे आणि माझ्या कुटुंबातर्फे त्यांचे आभार मानतो आणि मला इथे बोलवलं, माझा त्यांनी सत्कार केला, त्याबद्दल धन्यवाद. आपण सर्वांनी सर्वांनी कौतुक केलं माझ्या कुटुंबाचं आणि माझ्या मुलाचं, त्याबद्दल धन्यवाद. मी सुहासजींना उदंड आयुष्य लाभो आणि मी ठामपणे सांगतो की त्यांना काहीही होणार नाही, झिरो, काही आज होणारच नाही. तुम्ही विचारच करू नका काही होणार म्हणून. डॉक्टरनी तपासो अथवा न तपासो, वरच्यांचा आशीर्वाद आहे, सर्व पेशंट मार्फत त्यांना केमो मिळतोय. त्यामुळं सुहासजी तुम्ही काहीही काळजी करू नका, ठणठणीत बरे व्हा. मी परत महिन्याने मुंबईला येऊन तुम्हाला भेटतो आणि मी विचारतो की मी तुम्हाला केमो चालू आहे की नाही. फोन तर करालच, पण प्रत्यक्ष येऊन भेटाल. सर्वांचा तुमचा त्यांच्या पाठीमागं आशीर्वाद आहे. परमेश्वर कृपेने त्यांना उदंड आयुष्य लाभो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
V P L YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.